तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही असे का आहात? तुमच्या पेशींमध्ये कोणती रहस्य दडलेली आहे? तुमच्या शरीरात कोणती अविश्वसनीय कथा एका प्राचीन शक्तिशाली कोडमध्ये लिहिलेली आहे? आज आपण D N A चाचणीच्या आकर्षक जगात डोकावणार आहोत. हे तंत्रज्ञान आपल्याबद्दल आणि आपल्या इतिहासाबद्दल पूर्वीपेक्षा अधिक माहिती उघड करत आहे. मूळतः D N A म्हणजे डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ॲसिड हे जीवनाचे ब्लूप्रिंट आहे. हा तुमच्या शरीरातील जवळजवळ प्रत्येक पेशीमध्ये आढळणारा एक जटिल रेणू आहे, ज्यामध्ये वाढण्यासाठी, विकसित होण्यासाठी आणि कार्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सूचना असतात. याची कल्पना एक अविश्वसनीय लांब पुस्तकासारखी आहे, जी फक्त चार अक्षरांनी लिहिलेली आहे. कुठली बरे ही अक्षरे? ए, टी, सी आणि जी. या अक्षरांचा अद्वितीय क्रम तुमचा वैयक्तिक जनुकीय कोड तयार करतो. परंतु आपण हे अद्भुत पुस्तक कसे वाचतो हे तुम्हाला वाटते त्यापेक्षा अगदी सोपे आहे. हां, D N A टेस्टच्या पाच प्रक्रिया आहेत. पहिली प्रक्रिया म्हणजे नमुना गोळा करणं. व्यक्ती जिवंत असेल तर सर्वसामान्यपणे तोंडाच्या आतील मोकळ्या पेशी घेतल्या जातात. यासाठी एक कापसासारखा स्वॅब तोंडाच्या आतील गालावर फिरवतात. कधीकधी रक्त, केस, त्वचा किंवा लाळेचा नमुनासुद्धा घेतात. हेच D N A व्यक्ती मृत असल्यास डॉक्टर किंवा फॉरेन्सिक तज्ज्ञ हाडं, दात, केस, त्वचा आणि जर मृत्यू नुकताच झालेला असेल तर रक्त किंवा फ्रेश टिश्यू वापरतात, कारण हाडं आणि दातांमध्ये D N A जास्त काळ टिकतो. हा घेतलेला जो नमुना आहे त्यातून D N A वेगळा केला जातो. कमी प्रमाणात असलेला D N A अनेक वेळा कॉपी केला जातो, म्हणजे विश्लेषण सहज शक्य होतं. D N एचे पॅटर्न कॉम्प्युटरद्वारे तपासले जातात. वेगवेगळ्या मार्कर्स वापरून नातेसंबंध, वंश किंवा अनुवंशिक आजारांची शक्यता पाहिली जाते. आणि शेवटी मृत व्यक्तीचा किंवा संबंधित व्यक्तीचा D N A इतर नातेवाईकांच्या डी एन एशी किंवा एखाद्या संशयिताशी तुलना करून ओळख पटवतात. आजच्या विज्ञानामुळं जळालेल्या मृतदेहाचीही ओळख पटवता येते आणि कुटुंबियांना मिळतो एक शेवटचा दिलासा. शेवटी काय तर D N A म्हणजे एक अदृश्य अमूल्य ओळख आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.